एल सी पी हायस्कूल शिवनगर चौधरपाडा येथे मान्य श्री दयानंद चोरघे साहेब यांचे सुपुत्र कुमार वीरेंद्र दयानंद चोरघे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवनगर चौधरपाडा एल सी पी हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यात उपस्थित उपस्थित असलेल्या मान्यवर मान्य श्री चव्हाण सर, मुख्याध्यापक एल सी पी हायस्कूल, तसेच मान्य श्री अशोक विठ्ठल सुतार, समाजसेवक, तसेच मान्य श्री किशोर सुक्र्या भंडारी, माजी सरपंच शिवनगर चौधरपाडा, मान्य श्री लक्ष्मण दादू भंडारी यांच्या हस्ते कुमार वीरेंद्र दयानंद चोरघे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांचे गुणगौरव करण्यात आले. तसेच मान्यवरांनी कुमार वीरेंद्र दयानंद चोरघे साहेब यांच्याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले.
मी व्यासपीठावर उपस्थित असणारे आपल्या ग्रुप ग्रामपंचायत लोणाडचे ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच लक्ष्मण भंडारी, डीवाय फाउंडेशनचे विद्यमान कार्यकर्ते, माजी सहसचिव किशोर भंडारी, सामाजिक कार्यकर्ते आणि आदरणीय ग्रामस्थ अशोक सुतार, माझे सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि समोर बसलेले माझे सर्व प्रिय विद्यार्थी. आज अठ्ठावीस जून आणि आज आजचा दिवस हा विद्यार्थ्यांसाठी, शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांसाठी प्रेरणादायक असं म्हणावं लागेल. कारण आज आजच्या दिवस या ठिकाणी डी वाय फाउंडेशनचे या ठिकाणी अध्यक्ष वीरेंद्र चोरघे यांचे चिरंजीव आणि तसेच आज वाढदिवस आहे. आजच्या दिनाचं औचित्य साधून माझ्याकडून, माझे सहकारी शिक्षक, विद्यार्थ्यांच्याकडून वीरेंद्र चोरघे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. टाळ्या वाजवा. त्यांना शतायुषी लाभो, त्यांचं आरोग्य अबाधित राहो, निरोगी आणि आनंददायी जीवन त्यांना लाभो असे मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चोरघे आणि शाळा, आमची शाळा याच्यामध्ये परस्पर संबंध बऱ्याच वर्षापासून आहे. माझ्या मते वीरेंद्र साहेबांचे या ठिकाणी आजोबा दयानंद मोतीराम चोरघे चोरघे साहेब, त्यांनी सुरुवातीला या ठिकाणी आमच्या शाळेला साधारणतः एक मला आठवते एक पंधरा सोळा वर्षापूर्वी संगणक भेट दिलेला होता आणि तेव्हापासून आमचे ऋणानुबंध शाळेशी त्यांचे जोडलेले आहेत आणि प्रत्येक वर्षी ना कुठले ना कुठले एक सामाजिक उपक्रम, सामाजिक कार्यक्रम ते राबवत असतात.
सामाजिक कार्यकर्ता म्हणजे या ठिकाणी आपण म्हणतो राजकारण करावं, पण राजकारणाबरोबर समाजकारण एक असावं. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, अशा पद्धतीनं चोरघे दाम्पत्य आहे, चो चोरघे कुटुंबातील सदस्य आहेत. आजपर्यंत या ठिकाणी सामाजिक कार्य करतात. या सामाजिक कार्यामध्ये विविध प्रकारचे ते प्रकल्प राबवतात. गरीब गरजू विद्यार्थ्यांना वही वाटप, गणवेश वाटप, त्यानंतर माझ्या मते शासकीय दाखले सुद्धा वाटपाचं शिबिर लावलेलं होतं, रक्तदान शिबिर आहे. असे म्हणजे सामाजिक बांधिलकी ठेवून या ठिकाणी समाजोपयोगी असे काही उपक्रम ते राबवतात आणि चांगला संदेश समाजाला देतात. विद्यार्थ्यासाठी प्रेरणादायक असे काही उपक्रम ते राबवतात नेहमी. आणि माझ्या मते दरवर्षी, गेल्या वर्षी पण मी उपस्थित होतो बापगाव इथे या ठिकाणी, त्या सभागृहामध्ये देखील दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला होता. यावर्षी तो झाला, जरा दहावीचा निकाल लवकर लागल्यामुळे तो कार्यक्रम लवकर लागला. मात्र यावर्षी प्रत्येक वर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करतात. आजचा विद्यार्थी उद्याचा भावी नागरिक आहे आणि याचं त्यांनी गमक ओळखलेले आहे. गावातील ग्रामस्थांचा किंवा इतर लोकांचा सत्कार करण्याऐवजी त्यांचं प्राधान्य विद्यार्थ्यांचा सत्कार करायचं, गुणवंत विद्यार्थ्यांचा. कारण आजचे विद्यार्थी उद्या चांगले सुजाण नागरिक होतील हे त्यांना चांगला आशावाद आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं ध्येय प्रेरित आहे. आणि आज देखील त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून, वीरेंद्र चोरघे साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण देखील आज आपल्या शाळेमध्ये जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा आपण सत्कार करणार आहोत, त्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणार आहोत. आणि इथून पुढे भविष्य काळामध्ये देखील असे विद्यार्थी आपल्या शाळेमधून घडावेत आणि इथून पुढे देखील असे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांना प्रेरणा मिळावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि आज आपण पाहिलं तर आज आपण मार्च दोन हजार पंचवीस इयत्ता दहावीच्या वर्गामधील निकाल तुम्ही ऐकला असेल, वाचला असेल, तर आज देखील आपल्यामध्ये पहिला नंबर आहे दोन विद्यार्थ्यांच्या विभागून आलेले आहेत आणि समान मार्क पडलेले आहेत, जगनेश राम भंडारी आणि चारुशला दिगंबर पवार. आणि आपलं भाग्य चांगलं म्हणता येईल, आजचे गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये सुरुवातच त्यांच्याकडून होते. बाकीच्या विद्यार्थ्यांमधून प्रेरणा पण घ्यायची आहे ठिकाणी. हे दोन विद्यार्थी अतिशय कष्टातून आणि खडतर असे प्रयत्नातून या ठिकाणी त्यांनी मार्क पाडलेले आहेत. या विद्यार्थ्यांच्याकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील, आणि त्या पद्धतीनं तुम्ही अभ्यास करा, गुणवंत व्हा, यशवंत व्हा आणि जीवनामध्ये नेहमी यशाची वाटचाल नेहमी धरायची या ठिकाणी. आणि आज आपण जे गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत त्याच्याकडून एक चांगला मेसेज समाजाला जाईल की विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली पाहिजे. शाळा विद्यार्थ्यांसाठी आहे, समाज हा विद्यार्थ्यांसाठी आहे आणि समाजासाठी काय करता आलं तर पहिलं ते शाळेसाठी करावं, पहिलं ते विद्यार्थ्यांसाठी करावं. तर विद्यार्थी हे तुमचे मेसेंजर्स असतात, समाजामध्ये फिरत असतात. आज एखादा चांगला कार्यक्रम झाला तर विद्यार्थी घरी जाऊन सांगतो की या ठिकाणी आज असं असं या पद्धतीने चांगले कार्यक्रम झाले. आणि अशा पद्धतीची आपली जी मेसेज आहेत ते समाजामध्ये पसरणं खूप चांगलं आहे या ठिकाणी आणि समाजामध्ये पसरलं पाहिजे या ठिकाणी. आजच्या या दिनाचं औचित्य साधून डी वाय फाउंडेशनतर्फे आमच्या शाळेमध्ये हा उपक्रम राबवलेला आहे, गुणवंत विद्यार्थी सत्कार. खरोखरच शाळेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा सत्कार म्हणता येईल विद्यार्थ्यांचा. आणि असे चांगले उपक्रम डी वाय फाउंडेशनतर्फे राबवले जातात आणि नेहमी वेळच्या वेळी आम्ही या ठिकाणी त्यांना सहकार्य करतो. आणि आजचं दिनाचं औचित्य साधून पटकन आपल्याला लाभलेले ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी भंडारी साहेब या ठिकाणी लाभले, हे पण आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. आणि कार्यक्रमाची सुरुवातच दहावीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून करणार आहोत आपण, हे आपलं खूप मोठं या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणता येईल. आणि आजच्या दिनाचं औचित्य साधून परत एकदा मी वीरेन चोरघे साहेबांना त्यांच्या वाढदिवस दिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन मी आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय जय हिंद.
डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष मान्य श्री दयानंद चोरघे साहेब यांचे सुपुत्र वीरेन दयानंद चोरघे यांचा वाढदिवस अठ्ठावीस जून हा साजरा करण्यात येतो आहे. आम्ही तलागाला डी वाय फाउंडेशन पोचवलेले आहे. मागे आम्ही कार्यक्रम केला रायगड जिल्हा जिते या गावात. आणि चोरघे साहेबांचं एक वैशिष्ट्य आहे, तो कुठ कधीही वाढदिवस धाब्यावरती साजरा न करता हा गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये शाळेमध्ये जाऊन त्यांच्यामध्ये तो वाढदिवस साजरा करायचा हा त्यांचा मोठा ध्येय असतो. आणि परंतु मी विद्यार्थ्यांना एक सूचना देतो की खरोखर यांचा हा जो वारसा चाललेला आहे का कुठे धाब्यावर न करता वाढदिवस गोरगरिबामध्ये करा आणि चांगल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये किंवा वृद्धाश्रममध्ये करा, कारण ही हा विषय हा प्रेरणादायक तुम्हाला मिळणार आहे. कारण हा गोरगरिबाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि आतापर्यंत त्यांचा जो मोतीराम चोरघे त्यांचे आजोबा त्यांचा वारसा आता त्यांचा नातू चालवत आहे. म्हणून मी वाढदिवसानिमित्ताने काय थोडा घाई गडबडीत सर झालं, हा कार्यक्रम मोठा होता पण काही थोडीसे अडचणी आल्या, त्याच्यामुळे आपण पुन्हा कार्यक्रम एक इथे शाळेमध्ये मोठा करू. पण वाढदिवस हा अठ्ठावीस जून असल्यामुळे मला वरून मेसेज आला काय तुम्ही जिल्हा एल सी बी हायस्कूलमध्ये जाऊन तो कार्यक्रम करून घ्या वाढदिवसानिमित्ताने. आणि मी जास्त काय बोलणार नाही, कारण आपल्याकडे तेवढा वेळ नाही. आणि सर इथे सर्व इथे जमलेले सर्व उपस्थित माजी सरपंच लक्ष्मण भंडारी यांनी वेळात वेळ काढून दिला. अशोक सुतार मुख्याध्यापक सरांनी आम्हाला खूप मुलाचं सहकार्य केलं, त्यांना सर्वांचं मी इथे रजा घेतो. आणि पुन्हा एकदा वीरेन दयानंद चोरघे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
कार्यक्रम तितकाच महत्त्वपूर्ण आहे. डी वाय फाउंडेशनचे संस्थापक
अध्यक्ष दयानंद.
अध्यक्ष दयानंद चोरघे यांचे चिरंजीव वीरेन दयानंद चोरघे यांचा सरचिटणीस आहेत ते महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेस कमिटी, त्यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांचा वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रम घेत घेत आहोत. तर कार्यक्रम घाई गडबडीत होत होत असला तरी सुद्धा आपण आपल्या स्वरूपात तो कार्यक्रम पार पाडायचा आहे. चोरघे साहेबांनी आपल्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ठेवलेला आहे आणि या सत्कारासाठी आपल्या शाळेत जे उपस्थित मान्यवर आहेत, आपल्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक चव्हाण सर, माननीय लक्ष्मण भंडारी माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते अशोक सुतार, किशोर भंडारी माजी उपसरपंच आणि या फाउंडेशनचे डी वाय फाउंडेशनचे माजी सचिव आहेत ते. तर या सर्वांचं पहिल्यांदा शाळेच्या वतीने आम्ही स्वागत करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात करतो.
दयानंद मोतीराम चोरघे स्थापित डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक सेवा संस्थेअंतर्गत आज दयानंद मोतीराम चोरघे यांचे चिरंजीव वीरेन दयानंद चोरघे साहेब यांचा आज अठ्ठावीस जून रोजी वाढदिवस आहे. सर्वप्रथम वाढदिवसाचे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या दिनाचं औचित्य साधून डी वाय फाउंडेशनतर्फे आज आमच्या शाळेमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं, विद्यार्थ्यांना प्रेरित केलं. अशा समाजोपयोगी काही उपक्रम असतील तर आमच्याकडून डी वाय फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी घडावेत. कारण आजचा दिवस तसा म्हणावा लागेल खूप महत्त्वाचा आहे, कारण विद्यार्थ्यांना प्रेरित करणं, विद्यार्थ्यांना प्रेरित प्रेरणा देणं, आजचे विद्यार्थी पुढचे भविष्यकाळातील चांगले नागरिक घडवणे हे सर्व सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. त्या दृष्टीनं डी वाय फाउंडेशनकडून जे विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात अतिशय खूप स्तुल्य आहेत. आणि आज आमच्या शाळेच्या प्रांगणामध्ये माझ्या विद्यार्थ्यांना जे कौतुक केलं, विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली, त्याबद्दल शाळेकडून, संस्थेकडून, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी डी वाय फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.